नमस्कार, लाडकी बहिणींसाठी खुशखबर. आता लाडक्या बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता कधी जमा होणार व किती जमा होणार, तसेच नवीन नोंदणी केव्हा सुरू होणार, एप्रिल दोन हजार पंचवीसचा हप्ता कधी जमा होणार व कोणाला तीन हजार रुपये मिळणार, या लाडक्या बहिणीने या योजनेतून कोणत्या बहिणींना वगळल्या जाणार, लाडक्या बहिणींसाठी कोणत्या महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या योजनेचे फायदे काय आहेत, याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे चर्चा करूया. त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ पूर्णपणे पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायलाही विसरू नका. तसेच आपल्या सुनील तिवारी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतची घंटा दाबायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिला व आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू केलेली एक यशस्वी योजना आहे. दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेल्या या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दीड हजार रुपये थेट त्यांच्या बँकेत डी बी टीद्वारे जमा केले जातात. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना जाहीर केली. याला महिलांनी भरघोस प्रतिसाद दिल्याने महायुती सरकार पुन्हा सत्तेत आलं. फेब्रुवारी आणि मार्च आठवा हप्ता मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनानिमित्त जमा करण्यात आलेला. आता सर्वांचे लक्ष एप्रिल मार्च दोन हजार पंचवीसच्या हप्त्याकडे लागलेलं आहे. विशेषतः काही महिलांना तीन हजार रुपये मिळण्याच्या चर्चेमुळे उत्सुकता अजून वाढलेली आहे. या एप्रिल हप या एप्रिल महिन्याच्या हप्त्यासाठी तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता व या योजनेतील नवीन घडामोडीची सविस्तर आढावा आहे. एप्रिल दोन हजार पंचवीस हप्ता कधी मिळणार? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता अक्षय तृतीय दिवशीच्या मुहूर्तावर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या एप्रिलचा दोन हजार पंचवीसचा हप्ता म्हणजे दहावा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर म्हणजेच तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. ही माहिती महिला व बाल विकास मंत्री राज्याचे मंत्री आदिती तटकरे यांच्या विधानावर आधारित आहे. याबाबत सोशल मीडियावर अपडेट समोर येत आहे. दरमहा दीड हजार रुपये देणारी ही योजना आतापर्यंत दोन पॉईंट चार कोटीहून अधिक महिलांना लाभ देत आहे. एप्रिलचा हप्ता म्हणजेच दहावा हप्ता असेल. यावेळी लाभार्थ्यांची संख्या वाढेलही व कमीही होईल, याकडे सर्वांचं लक्ष आहे.
यापूर्वी फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता एकत्र जमा करण्यात आलेला होता, त्यामुळे एप्रिलचा हप्ता वेळेवर जमा होण्याची अपेक्षा आहे. लाभार्थ्यांनी आपलं आधार आधार लिंक बँक खातं व डी बी टी स्टेटस सक्रिय असल्याची खात्री करून घ्यावी, जेणेकरून पेमेंटमध्ये विलंब नाही होणार. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, तीन हजार रुपये मिळणार तर कोणाला मिळणार? एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये काही महिलांना तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. यामागचं कारण म्हणजे तांत्रिक अडचणीमुळे मार्चचा हप्ता न मिळालेल्या लाभार्थ्यांशी संबंधित आहे. या योजनेच्या अंमलबजावणीत काही महिलांचे पेमेंट तांत्रिक कारणामुळे रखडले होते, जसे की बँक खात्याचा तपशीलाची त्रुटी, डी बी टीद्वारे निष्क्रिय असणे व आधार लिंकची समस्या. अशा महिलांना मार्चचा दीड हजाराचा हप्ता जमा झालेला नव्हता. त्या महिलांना एप्रिलचा आणि मार्चचा दोन्ही हप्ते एकत्र मिळणार, म्हणजेच तीन हजार रुपये जमा केले जाऊ शकतात. तथापि या योजनेच्या नियमानुसार बहुतांश पात्र महिलांचा मार्चचा हप्ता आधीच मिळालेला आहे, त्यामुळे तीन हजार रुपये मिळणाऱ्या महिलांची संख्या मर्यादितच असेल. शिवाय यो या योजनेचा मासिक हप्ता दीड हजार रुपये रुपये इतकाच आहे आणि एकवीसशे आणि तीन हजार रुपये नियमित हप्ता म्हणून देण्याचा कोणताही अधिकृत निर्णय राज्य सरकारने जाहीर केलेला नाही. भविष्यात या योजनेचा लाभ वाढण्याची चर्चा आहे, पण सध्या ते निश्चित नाही. या योजनेतून वगळलेल्या महिला पाहूया. लाडकी बहीण योजनेची छाननी सध्या सुरू आहे, त्यामुळे काही महिलांना याचा लाभ मिळणार नाही. या योजनेचे पात्रता निकषाचे काटेकोरपणे पालन केले जात आहे, त्यामुळे ते महिला अपात्र ठरतील. आता कोणतं कारण असेल ते पाहूया आपण. उत्पन्नाची मर्यादा. ज्या महिलांच्या कुटुंबात वार्षिक अडीच लाख रुपये इतका जास्त आहे वार्षिक उत्पन्न, त्या महिलांना या चार चाकी वाहन आहे, ज्या कुटुंबाकडे वाहन आहे त्याही महिला अपात्र होणार. सरकारी नोकरी किंवा पेन्शन, सरकारी नोकरीत असलेला सरकारी पेन्शन घेणाऱ्या महिला त्यांनाही लाभ मिळणार नाही. इतर सरकारी योजना, ज्या महिला इतर सरकारी योजनेच्या माध्यमातून आर्थिक लाभ घेत आहेत त्यांना या योजनेतून वगळले जात आहे. कागदपत्रांची त्रुटी व आधार लिंकिंग, बँक खात्याचा तपशील, उत्पन्नाचा दाखला यामध्ये काही त्रुटी असल्यास लाभ थांबवला जाऊ शकतो. आतापर्यंत तेरा लाखाहून अधिक महिलां महिलांना या योजनेतून वगळले गेले आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये दोन पॉईंट सत्तेचाळीस कोटी महिलांचा लाभ मिळालेला होता.
जो डिसेंबरमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये दोन पॉईंट साठ कोटीहून कमी आहे. छाननीमध्ये लाभार्थ्यांची संख्या आणखी कमी होण्याची शक्यता आहे. याचा परिणाम एप्रिलच्या हप्त्यावर दिसून येईल. आता ज्या नवीन महिला आहेत त्यांची नावनोंदणी कधी सुरू होणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया आपण. लाडकी बहीण योजनेसाठी नवीन योजने सध्या तरी बंद आहे. यामुळे अनेक इच्छुक महिला या योजनेपासून वंचितच आहेत. योजनेची अर्ज प्रक्रिया पंधरा ऑक्टोबर रोजी बंद करण्यात आली व गेल्या सहा महिन्यांपासून नवीन नोंदणी सुरूच नाही. यामागचे कारण म्हणजे सरकारचे लक्ष सध्या विद्यमान लाभार्थ्यांच्या छाननीवर आहे, ज्यामुळे योजनेवर होणारा आर्थिक ताण कमी होईल. यामुळे पुढील महिलांचा अर्ज करण्याची संधी मिळालेली नाही. नव्याने पात्र झालेल्या महिलांना, ज्या महिलांनी नुकतंच एकवीस वर्षे पूर्ण केलेलं आहे, पूर्वी नाकारलेले अर्ज आहेत, तांत्रिक कारणामुळे ज्याचे अर्ज नाकारले गेले होते त्यांना पुन्हा अर्ज करण्याची संधी नाही. लक्ष घ्या, ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत, ज्या योज महिलांनी फॉर्म भरलेला होता त्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे, त्यांनी पुन्हा फॉर्म भरण्याची संधी त्यांना नाही. नवविवाहित महिला ज्याचे नाव रेशन कार्डवर अद्याप समाविष्ट नाही, सूत्रांनुसार मंत्रिमंडळाचा निर्णय झाल्यावर नवीन नोंदणी सुरू होऊ शकते, पण सध्या याबाबत कोणताही ठोस जाहीर तारीख जाहीर झालेली नाही. या योजनेचा वार्षिक खर्च शेहेचाळीस हजार कोटी रुपये इतका आहे आणि आर्थिक तणावामुळे सरकार सावध पवित्रा घेत आहे. आता जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, ते आपण पाहूया यामार्फत. एप्रिल दोन हजार पंचवीसचा हप्ता मिळण्यासाठी या योजनेत पात्र राहण्यासाठी लाभार्थ्यांनी आपलं बँक खातं तपासायला पाहिजे, आधार लिंक बँक खातं पाहिजे, डी बी टी सक्रिय असल्याची खात्री करून घ्या, कागदपत्र अपडेट करा, उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड, आधार कार्ड यावर कोणतीही त्रुटी नसावी. या योजनेच्या अधिकृत वेबसाईट आहे Ladki Bahin dot Maharashtra dot gov in किंवा नारी शक्ती दूत ॲप व आपली लाभार्थी स्थिती तपासा. हेल्पलाईन नंबरसुद्धा आहे, एकशे एक्क्याऐंशी हेल्पलाईन नंबर आहे. जर एखाद्या महिलेने योजनेसाठी पुन्हा अर्ज करायचा असेल तर तिने स्थानिक अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत किंवा सेवा केंद्र येथे संपर्क साधून नवीन योजना बंद पडल्याने थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे.
या योजनेचे फायदे पाहूया आता. लाडकी बहीण योजनेचा मुख्य उद्देश आहे महिलांना आर्थिक सक्षमीकरण करणं, आरोग्य पोषण सुधारणं, कुटुंबातील निर्णायक भूमिका वाढणं वाढवणं. छाननीमुळे लाभार्थ्यांची संख्या कमी होत आहे आणि यामुळे महिलांना नाराजी आहे. सरकारने योजनेसाठी पारदर्शकता आणि पात्रता याचे निकष कायम ठेवण्याचं कठोर पावले उचलले जात आहेत, ज्यामुळे पात्र महिलांना पात्र महिलांनाच याचा लाभ मिळत आहे. आशा करतो की मी माझ्या लाडक्या बहिणींना व्हिडिओ समजला असेल. भेटूया.